सकाळी सकाळी पुरी, चाय पुरी. बंद होत.
हे बघ, मिरची भजी असा.
बेकुरली सून वाडीत घेतली. आता चहा झाली का आम्ही चरतलो आज मटन, प्रज्ञा स्पेशल मटन आणि सुक्या, मटन सुक्या आणि चिकन रस्सा. हा मग काय?
आई त्यांका नेतो, दोघांची चाय असा.
हो त्यांका जाऊया थोड्या वेळान बाजारात आणि सगळ्या घेऊन येऊया, पण बाकीच्या गोष्टी चालू आहेत.
थांब, त्यांका चाय देते, आई त्यांका चाय देते.
तर आता आम्ही चाललो मटन आणूक आणि चिकन आणूक बाजारात, प्रज्ञा आणि मी. आणि काय काय घेऊचं आहे गो? दीदीन लिस्ट दिली आहे. मटन. चला, तोपर्यंत ही बघा, ही पोरं आमची कालचो ब्लॉग बघतात टीव्हीवर, जे का आम्ही सामंताकडे जेवूक गेलो होतो. चला तर जाऊया आम्ही. 31st special आमच्याकडे मटन नेऊ गेलो आता आम्ही आमच्या काकांकडे. बघूया आता गर्दी कितकी आहे. काय आलं? आमच्या काकांका आम्ही मटन काढूक सांगला, तोपर्यंत म्हटलं चिकन घेऊन येऊया. थोडी मंडळी खाणत नाही ना. चिकन आपला रोजचा मेहबूब चिकन सेंटर. चला. काय वाया? अजून काय वाया का या? किती अंगत? चला. मासे कशा? चिकन आणि मटन असताना मॅड झालं का? काय स्पेशल?
मटन सुक्का, चिकन रस्सा.
हा, बघूया काय करतात त्या कौतुक. मटन घेऊन इल्लो आहो. साफ करूचा काम चालू हा. म्हणजे आज चुलीर करतला प्रज्ञा. चुलीवरचा मटन सुक्या. आणि थोड्याच दिवसांनी मग आमचा हॉटेल येत चुलीवरचा जेवण.
आणि आमचा चुलीवरच्या स्पेशल जेवणाची प्रज्ञान सुरुवात केली हा मातीच्या भांड्यात. सांग मग, प्रोसेस सांग मग लोकांक.
तेल टाकते मटन सुक्कासाठी.
आणि बघा, हे सगळे हल्ल्याला रेडी करून. अजून गरम नाही झाला ना? गरम झाला काय तर टाकून घेता. मला कळता गो तितक्या. मामीचा जोक बघू गिल्ली आधी बघा. हे सानू, मदत कर सानू.
हे बघा, कांदा टाकते.
टाक तू.
चला, धुलाला धुलाला.
कांदो भाजून घेता तोपर्यंत आई आणि थोडे घरात बाकीचा जोक करतात. स्पेशल मटणाचो बेत. आणि तेल कमी आला काय गो?
जिरताला रे भांड्यात तर नवीन आहे ना.
आय गो. झाला गो का अजून येळा? चालू हा का? बेगीन कर, भूक लागली. पाय दुखले. मटण कधी घालतलं?
हे भाजायला हवं ना, आधीच पण टाकणार आहे ते. भाजल्यानंतर मटण टाकूया.
अरे, चिकन करून ठेवला. चिकन उकडला का बघ गो. चिकनचा अडे काम थोडं चालू आहे, तर थोडे बाहेर मटणाचा काम चालू आहे. खायचा मटण बरा आला तर हंगा, चिकन बरा आला काय मटण? चिकन कोणी गेला?
दोन्ही करणार.
हो, नाही तर एक एक आपला टेस्ट करू गावतली होती नाही गो. हे बघा, अशी स्टँडा तुमच्याकडे असत का अशी? बऱ्यापैकी कमी झाली स्टँड आता.
मटणाचं पाणी घालून ठेवलं.
हो, माका सुक्याच ना बाबा तर मग.
म्हणून तुका सांगलेलं मी आधी. पाणी घातलं, पाणी.
हे झाला वाटा.
हो बघ, अजून होया काय? हेटा बघ, वाजलेला आता बघ. हेटा.
सोलकडी करा, बाकी मारानी थोडी.
नाजो पुरून किसून दी पटकन.
थोडं किसूचा मशीन हा मा, त्याच्यावर किसा. हाडले मा प्रज्ञा.
लागला मग बारीक.
माका पुरे झाला ना.
घालते काय त्या बुतूत?
कट करलेला असा.
हडेशी पातळ असा चिकन आणि हडे इल्यात तर तुमका आता दिसतला. आमचा मटन चालू हडे. दोनायचो कुक एकच हा आमचो, बायल आमची. काय रांदता आता बघूया, टेस्ट सांगता येत नाही तुमका बघून. तीच चूल आणि भांडा आज आपण हाडूक गेलो, आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये होता, आता त्याच्यावर आज जेवण करतो आम्ही. मसाले घालून झालता आता. आता काय तर हळद मग पहिलो मसालो घातलो तो हळद.
मटन मसाला.
तर कसलो तो?
मटणाचा स्पेशल.
बाप्पाने काहीतरी हाडले नाही. कोण कोण कोणचो फोन दिया तरी कोण काय आला?
स्कॅनर काय तरी.
खंयचो? काय रे?
कट केल्यानंतर.
कसलो स्कॅनर?
येतो रे सर्वच बँकेचं.
काय आला?
करूचो तो.
कोणचो दुकानाचो? पाणी नाही घालूचा?
ते बघू नंतर लागेल तसं, आधी सुक्का हवंय ना.
पण ह्याचा मटणाचा पाणी नाही काय?
अरे बाबा, हवं तेव्हा घालणार, जरा थांब.
वा, ह्या मटण घालून घेतलं, उकडून घेतलेलं आधी व्यवस्थित. आणि चुलीर मग त्या उकडाचा नाही म्हणा, कुकराक लावून.
पण त्याला पण सध्या आपल्याकडे वेळ नाही.
हा, ओके ओके, समजान घ्यावायचं. झाला आमचा मटण रेडी. बिद्रे स्पेशल मटण आता. बिद्रे बिद्रेत ना तो.
होय वाटतं.
सगळा आता आमचा जोक करून झाला, तर शेवटचा राहुल आता म्हणजे कोथिंबीर टाकून घेता. चिकन झाला तर बरा, वायच थलथली झाला वाटता. आट्टा लागायचो अगो.
दाखवू तुला.
ढगळून दाखव ना, म्हणजे बघूया तरी. बस एवढा.
बस ना.
थोडीशी ग्रेव्ही रवाकच होईल, नाही तर खातले कशा म्हणता सुक्या. चला, ह्या झाला हडेसला. आता थडे चालू आती सोलकडयेची तयारी, सोलकडयेची.
पातळ हा.
ते ना माका झालं मिक्सर भीतीच वाटतं ते पॅक वाले मिक्सरची ह्या घेऊ होई.
अगोदर हेच करते. काय काय मिरची घाल पप्पांकडे. अहो
खूप झाला याच्यात आता.
बाप्पानी हडे जोक सुरू केला.
नुसतं पाणी घाल.
बाप्पाच व्हेज. ह्याचा काय तिसरात मोबाईल घेऊन. सानू काय बघतो?
शाहू आंघोळ घालते तुला.
माझ कांदो घाल मग आणि कर मग जराशी किती
कांदो असा तो काय?
कांदो चिरलेलो हा मध्ये तुका काय होय?
गाजर बिजर काय तर घाल, एकदा टरटरीत करून टाक.
कसला आता काय सांगा.
सोलकडी झाली या. कसला सांगा नको, हे मोठी बिझी झाली आहे सगळी.
चला फक्त जावं फोन
जोग वाढूची तयारी आता सुरू. जोग झाला, दादा इलो.
दादा फिरवलो.
Mutton special, mutton chicken
दादा आता बसलो म्हणतो. हो आणि लगायचं होतं हो तरी
bread.
काय करूचा?
माहिती आहे दाखवतो. मला म्हणतो वाईट दी वाईट. तांदूळ केली.
Bread ते आणि त्यांका ते पुरिये रावले तर दिया सकाळचे.
होय होय, पुरी आधी घेऊ होय.
पुरिये ठे सगळा काय असत तर ठेवून दे. पप्पांका भजी दिल्ल.
2:30 वाजता, 2:30 2:45ला.
हे बघा,
हो.
जेवण मस्त लायला. प्रज्ञा वाटतं हडे सुक्या भाजता काळीच.
मी बरोबर 2:30 वाजता येणार, 2:30 ते 2:45च्या मध्ये.
दुकानातून फोन येतात, दुकानात या दुकानात अर्धा तासच.
लगेच जाणार मी, कारण कस्टमर यायचे आहे कोणतरी म्हणून.
कपडे काढून ठेवलेले आहेत बघ बेडवर.
हे बघा, प्रज्ञा ऑर्डर येतात दुकानात येऊ. आणि हडे आमचा जेवण हडे जोरदार चालू.
सुनीला नाही बोलायचं.
काय काय घेऊन येऊ?
गेलो फॅन
आपला जोग झाला.
फॅन जरा कमी कर, फॅन कमी कर.
बघा सुक्या चुलीवरचा आ
सोनू इथे बस. हा
ए बाबा, ह्या काय तर बघ, आता काय शिकला की आता कळणार.
का
ब्रेड
हा ठीक.
जास्त सोलकढीची भांडी आणल्या.
शिकला तसं मऊ
सानू कसा? सानू कसा आहे?
काय गो? हा सोलकढीची भांडी आणल्या.
शौनक कसा आहे?
अजून
नाही, असं आहे बघ, ग्लास आणले.
कसा आहे शौनक? हा जेनी खाऊच्या आधीच जेनी मस्त.
जेनीने खाल्लं संपलं.
ह्याच्यात नाही भया पातळ
काय देते ना जरा थांबशील.
एका बाई माणसाचा आवाज नको बा.
ए पुरी हवी तर घ्या.
जा
अमे तुका पुरी हवी का ब्रेड हवी?
मी घेतलंय माका जरा थांब. दादा नाही ना आता मग जाऊचा मध्ये का?
दादा
काय बा?
त्याका चिकन मीच घाल मग परत.
हिंदी बोल रही है, मराठी बोल रही है बाबू तू.
सोलकडी भरता.
अगं तू हे खातेस ना म्हणून थांबली आहे.
आधी ह्याच्यात काम करते इथे.
खावा आणि सांगा. सगळी मंडळी आता जेवक बसली आणि आनंद घेतात जेवचो.
थांब तुझ्या प्लेट
शौनकला चांगलं दिलं वाटतं होय.
खोबरा जरा वाईट करणार.
सेम नाही, शौनकचं वेगळं आहे.
हेका.
खूप झाला.
प्रज्ञा सोलकडी वाटता ना, पण लागता बरा.
अगं ती
नाही.
ए साजिया, जेनी कसं आलं जेव?
मुळे वाईट घालू चला.
शौनक कसं लागलं?
माका ब्रेड दी.
बरं आला.
तुका ब्रेड दी.
मग ह्या दे ब्रेड दी गो.
बरं झालं.
कलेजा दी माका.
हा.
कलेजा तर मस्तच लागता.
ठीक आहे ना ताई, सोलकढी.
आमका दोन द्या रे बाबा, तरी पटापटा खाऊन टाकते.
हा, कलेजा आहेत ते.
नेम नाही तुमचं.
आई, लिंबू कांदो.
कांदो असा थांब.
जेनी, तुला सोलकढी पाहिजे?
मग मोबाईल घातला
शौनकला.
हे दे कांदा दे.
चालतो. का हो?
हे, शांत बसा रे जरा.
त्याका मोबाईल दी गो बिचारा.
चुप रे.
मी दात पडटले आता.
शांततेत जेव.
आता जरा ती गप राहू ना जरा बंटी. त्यांच्यावर तू आणि जरा बाजूक कर काहीतरी.
शांततेत जेव. बरं आलं.
सुनीला पाणी देऊ नाही मग असं काय झोप बसली तर.
चला तर आजचा जेवणाचा बेत मस्त झालो होतो. चुलीवरचा सुक्या चिकन कडक. जेनी कसं लागलं? सानू कसं होतं जेवण? हा चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगात. आमची व्हिडिओ आवडत असते तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू विसरा नको. आज चुकला पप्पांका, पप्पांका आता पुढच्या वेळी देऊया. कसं होतं शौनक? इकडे बघून सांग कसं होतं जेवण? आवडलं तुला? बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
घेऊन जाते.